विकास झाला, पण कुठला झाला? मटक्याचा झाला, जुगारांचा झाला, क्लबचा झाला, रेती माफियांचा झाला, दोन नंबरवाल्या सर्व धंद्यांचा झाला. विद्यमान आमदाराचं फक्त एकच काम आहे की नारळ फोडायचं, फोटो सेशन करायचं, स्टंट करायचे, आपणच आपली कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. विद्यमान आमदाराला माझा एक प्रश्न आहे की त्यांनी मला सांगावं की किती शून्य लागतात? तुम्ही जे सांगता की आम्ही एवढ्या कोटीचा निधी आणला, त्याला शून्य तरी किती लागतात, एवढं त्यांनी एकदा जनतेला जाहीरपणे सांगावं.
मागील 5 वर्षात कळमनुरी विधानसभा मतदारसंघातला कुठलाही प्रकारचा विकास झाला नसल्याचा आरोप डॉक्टर संजय लोंढे लाखकर यांनी केलाय. कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचा विकास झाला, पण तो मटक्याचा विकास झाला, जुगाराचा झाला, क्लबचा झाला, अशा अवैध धंद्यांचा विकास झाल्याचा गंभीर आरोप डॉक्टर संजय लोंढे लाखकर यांनी यावेळी केला आहे. काय म्हणाले डॉक्टर संजय लोंढे लाखकर, पाहूयात.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात Pravah news network. Pravah news network या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नुकत्याच लोकसभा संपल्या, त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. त्याच पद्धतीनं अनेक जण भावी उमेदवार गुडघ्याला बाशिंग फिरताना देखील पाहायला मिळतात. त्याच पद्धतीनं हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघात ज्या नावाची चर्चा होते हे म्हणजे डॉक्टर संजय लोंढे लाखकर आणि त्याच नावाची चर्चा होत असताना कशा पद्धतीने त्यांची रणनीती असणार आहे, कशा पद्धतीनं त्यांचं कामकाज असणार आहे आणि ते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून कोणत्या पक्षाद्वारे आणि कळमनुरी विधानसभा ते लढवणार का, हेच आपण जाणून त्यांच्याकडून घेणार आहोत. एकंदरीतच प्रवाह न्यूज नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये लोंढे साहेब आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कशा पद्धतीनं आपली रणनीती असणार आहे? प्रत्येक गावागावात या अगोदरच्याही पक्षामध्ये तुम्ही काम करत असताना जवळपास अनेक गावामध्ये तुम्ही संपर्क केला, त्याच पद्धतीने तुमचं कार्य देखील आहे आणि आता विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना आपल्या नावाची चर्चा ऐकायला मिळते, कसं बघता तुम्ही याच्याकडे, काय सांगाल?
कळमनुरी विधानसभा मतदारसंघ हा फार मागासलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, जसं की सिंचनाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे. कळमनुरी तालुका हा निजामकालीन तालुका असूनसुद्धा कळमनुरी शहरामध्ये BSc किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन D Pharmacy college किंवा इंजिनिअरिंग कॉलेज असे कुठलेही कॉलेज नाही आहेत आणि विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बाहेरगावी जावं लागतं. व त्याचप्रमाणे सिंचनाचा हा फार मोठा प्रश्न आहे की कळमनुरी तालुक्यामध्ये इसापूर धरण असतानासुद्धा जवळपासचे शेतकरी त्यांना त्या धरणाचा कुठलाही फायदा होत नाही. सर्व पाणी नांदेडला जातं व जर भविष्यात जर सिंचनाचा प्रश्न हे करायचा, बंधारे बांधले किंवा कोल्हापुरी बंधारे बांधले तर सिंचनाचा प्रश्न सुटू शकतो व शेतकऱ्यांना त्यांचा फायदा होऊ शकतो. तसेच या शेतकऱ्यांना 24 तास वीज मोफत द्यायला पाहिजे व तसेच एकरी 10,000 रुपये अनुदान शेतकऱ्यांना पेरणीसाठी द्यायला पाहिजे व शेतकऱ्यांच्या जे शेतीसाठी अवजार लागतात त्यांना 100% सबसिडी द्यावं लागते. तर मी हा माझा
हे आपण शेतकऱ्यांच्या हिताच्या किंवा सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या काही लागणाऱ्या जे काही मागण्या असतील ते मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण पुढाकार घेणार आहात, मान्य आहे. पण सध्या विधानसभेचे वारं वाहू लागलेत. विधानसभेच्या दृष्टिकोनातून आपली काय रणनीती असणार आहे आणि कुठला पक्ष असणार आहे ज्यामध्ये तुम्ही आता प्रवेश घेणार आहात, त्या पद्धतीच्या चर्चा होतात. या अगोदर एका पक्षाच्या माध्यमातून तुम्ही काम केलं, त्याच पद्धतीनं तुमची कामकाजाची रूपरेषा कशी असणार आहे भविष्यात, विधानसभेची तयारी आपण करणार आहात का?
माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रहार संघ जनशक्ती पक्षामध्ये प्रवेश करणार आहे व बच्चूभाऊंनी आदेश दिला तर मी कळमनुरी विधानसभेची निवडणूक पण लढणार आहे. तसा कार्यकर्त्याचा पण आग्रह आहे व त्या दृष्टीने मी गावोगावी जनसंपर्क वाढविला असून कळमनुरी तालुक्यातील जवळपास सर्व गावामध्ये एक माझी पहिली फेरी पूर्ण झाली आहे व कार्यकर्त्यांशी, शेतकऱ्यांशी, शेतमजुरांसाठी माझा संपर्क आता सुरू आहे व येत्या निवडणुकीत जर पक्षाने जर मला संधी दिली तर निश्चित मी निवडणूक लढवणार.
कळमनुरी विधानसभा मतदारसंघातला जर मागच्या 5 वर्षाखालचा जर विकास आपण बघितला तर त्या विकासाबद्दल किंवा विद्यमान आमदारांनी काय काम केले असं काय वाटतं आपल्याला, काय जाणवतं का?
विकास झाला पण कुठला झाला? मटक्याचा झाला, जुगारांचा झाला, क्लबचा झाला, रेती माफियांचा झाला, 2 नंबरवाल्या सर्व धंद्यांचा झाला. विद्यमान आमदाराचं फक्त एकच काम आहे की नारळ फोडायचं, फोटो सेशन करायचं, स्टंट करायचे, आपणच आपली कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करायची व स्टंट करून मी फार मोठा आहे, मी फार विकास केला, मी एवढ्या कोटीचा निधी दिला. विद्यमान आमदाराला माझा एक प्रश्न आहे की त्यांनी मला सांगावं की किती शून्य लागतात? तुम्ही जे सांगता की आम्ही एवढ्या कोटीचा निधी आणला, त्याला शून्य तरी किती लागतात, एवढं त्यांनी एकदा जनतेला जाहीरपणे सांगावं व पक्षप्रवेश झाल्याचे फोटो व्हायरल करणे व आता विद्यमान आमदाराची पायाखालची वाळू सरकलेली आहे. जनताच या निवडणुकीत त्यांना धडा शिकवणार, घरी बसवणार, हे आम्हाला ठाम विश्वास आहे.
एकंदरीतच आपण जे काही विद्यमान आमदारावर आरोप करताय ते सत्य आहेत का? एकंदरीतच त्या माध्यमातून आजपर्यंत विकासाची गंगा कळमनुरी विधानसभा मतदारसंघात आणल्याचं बोललं जातं, त्याच पद्धतीच्या चर्चा होतात. मात्र आपण जो मुद्दा घेतला की नारळ फोडले, फोटो सेशन केले, याकडे कशा दृष्टिकोनातून आपण बघता? आपण किती गावामध्ये आजपर्यंत पोहोचलात?
मी आतापर्यंत 188 गावामध्ये पोहोचलो, तिथं विकास बघितला, सर्व झालं. फक्त विकास ते त्यांच्या जवळचे जे गुत्तेदार आहेत, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचाच झालेला आहे. बाकी जनतेचा काही विकास झालेला नाही. जनतेच्या कोणत्याही प्रश्नावर ते आलेले दखल घेतली नाही त्यांनी. पीक विम्याचा फार मोठा प्रश्न होता, तो पण त्यांनी गांभीर्याने घेतला नाही. व मी आपल्या महाराष्ट्रामध्ये एकच असा आमदार बघतो की जो म्हणतो की मी ॲम्ब्युलन्स फोडेल. ॲम्ब्युलन्स देणारा आमदार पाहिजे, ॲम्ब्युलन्स फोडणारा नाही. कारण ॲम्ब्युलन्स ही रुग्णासाठी एक रुग्ण नेण्यासाठी एक चांगले वाहन आहे. तेच जर तुम्ही फोडणार म्हणत असाल, तुम्ही द्यायला पाहिजे ॲम्ब्युलन्स, तुम्ही फोडायला नाही पाहिजे. हा फक्त राजकीय स्टंटबाजी करायची किंवा आपलंच रेकॉर्डिंग व्हायरल करायचं, याच्यातून जनतेचा विकास होणार नाही. विद्यमान आमदारांनी 5 वर्षात काहीही केलेलं नाही व सर्व जनता त्यांच्यावर नाराज आहे व येणाऱ्या निवडणुकीत त्यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीतच आपण पाहिलं तर जे काही आरोप करताय त्या माध्यमातून विकास झाला नाही असं देखील आपण म्हणतात. आपली कुठल्या प्रकारची आणि कशी दिशा असणार आहे? राजकारणाचं पहिलं पाऊल आपलं कसं असणार आहे? विधानसभेच्या माध्यमातून तुम्ही जी तयारी करतायत, आपल्याला पक्षाने संधी दिली तर आपला अजेंडा काय असणार आहे?
मी सर्वात आधी शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढणार आहे, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी लढणार आहे व शेतकऱ्यांना 24 तास वीज कशी मिळेल, पाणी कशी मिळेल, त्यांच्या मालाला कसे भाव मिळेल व मी आरोग्य क्षेत्रात भरपूर कार्य केलेलं आहे. इथं चांगलं एखादं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मी आणण्याचा प्रयत्न करेल.
शिक्षणाच्या बाबतीत बोलाल तर इथं D Pharmacy, BMS, medical college, engineering college हे आणण्यासाठी प्रयत्न करेल.
पक्षांनी आपल्याला जर संधी दिली आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये पक्षांनी आपल्याला उतरवलं तर विजय होईल का आणि कशा पद्धतीनं तो गुलाल उधळणार आहात, काय अपेक्षा आणि कशा पद्धतीचं पाऊल आपलं असणार?
जर प्रहार जनशक्ती पक्षाने व माननीय आमदार बच्चू भाऊ कडू यांनी जर मला संधी दिली तर मी त्या संधीचं सोने करेल व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचा असा आग्रह आहे की आपण निवडणूक ही ताकदीने लढवली पाहिजे व जनतेचा रोष बघता मी येणाऱ्या विधानसभेमध्ये ताकदीने उमेदवारी भरणार आहे.
एकंदरीतच हे होते डॉक्टर संजय लोंढे लाखकर. विद्यमान आमदारांनी कुठलाही प्रकारचा विकास मागील 5 वर्षात केला नसल्याचा घणाघाती आरोप डॉक्टर संजय लोंढे लाखकर यांनी केलेला आहे. आणि मागील जो कार्यकाळ पाहता आणि येणारी विधानसभा पाहता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने मला जर संधी दिली तर मी त्याचं सोनं करेल आणि विकासाची गंगा कळमनुरी मतदारसंघामध्ये आणेल, अशी सुद्धा प्रतिक्रिया प्रवाह न्यूजशी बोलताना यावेळी दिलेली आहे. माझ्या सहकारी आकाशसह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.